Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये तिसगाव येथील इंदिरानगर परिसरातील काही महिला 3 दिवसापूर्वी शौचालयास जात असताना त्यांचे ड्रोनद्वारे शूटिंग केले म्हणून झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर 4 जणांविरोधात पाथर्डी पोलिसांमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र 4 दिवसानंतरही संबंधित आरोपींना अटक झाली नाही म्हणून दोषींवर कारवाई न केल्याच्या निषेधार्थ तिसगावमध्ये कडकडीत बंद पाळून कल्याण विशाखापट्टणम महामार्गावर वृद्धेश्वर चौकामध्ये निषेध सभा घेत आंदोलकांनी आरोपींसह पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. पाहूया याबाबतचा सविस्तर वृत्तांत. तिसगाव येथील इंदिरानगर परिसरातील काही महिला दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी शौचालयात जात असताना त्यांचे तिसगाव येथील काही तरुणांनी ड्रोन कॅमेराद्वारे शूटिंग केलं म्हणून झालेल्या शाब्दिक चकमकीनंतर 4 जणांविरुद्ध पाथर्डी पोलिसांमध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र 4 दिवसानंतरही संबंधित आरोपींना अटक करण्यात आलेली नाही म्हणून दोषींवर कारवाई व्हावी यासाठी 30 जानेवारीला जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मात्र पोलिसांनी रास्ता रोको आंदोलनाला परवानगी नाकारली. त्यामुळं वृद्धेश्वर चौकाजवळ निषेध सभा घेऊन दुपारी 12 वाजेपर्यंत संपूर्ण तिसगाव शहर या घटनेच्या निषेधार्थ बंद ठेवण्यात आलं होतं. यावेळी आंदोलकांनी आरोपींविरोधात घोषणा देत पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे.
दलित महासंघाचा, बहुजन समता पार्टीचा, अन्याय करणाऱ्या हरामखोर प्रवृत्तीचा, अन्याय करणाऱ्या हरामखोर प्रवृत्तीचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा, अहिल्याबाई होळकरांचा, लहुजी वस्तादांचा, अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीवीर फकीराचा.
अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या दुसऱ्या दिवशी तिसगाव सारख्या एका ऐतिहासिक गावामध्ये शौचालयाला जाणाऱ्या महिलांचं ड्रोन कॅमेऱ्याच्या साह्यानं काही तरुणांनी शूटिंग केलं. ही गोष्ट मन सुन्न करणारी आणि कमालीची चीड आणणारी अशा पद्धतीची आहे की शिकलेले, नवतंत्रज्ञान अवगत असणारी लोक आया बहिणींची अशा पद्धतीनं जर शूटिंग करत असतील तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. ही गावाचा सुद्धा अवमान करणारी गोष्ट आहे. त्या तिसगावला नंतर अशा घटना घडल्यामुळे खूप भडकाऊ गाव म्हणतील कोणीतरी, भिकारचोट गाव म्हणतील. हा अवमान फक्त त्या महिलांचा नाही तर हा गावाचा अवमान असतो, हा तालुक्याचा अवमान असतो. आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्हाला तर याच्याबद्दल काहीतरी करावंच लागेल. आणि म्हणून बहुजन समता पार्टीच्या वतीनं दलित महासंघाचे कार्यकर्ते आम्ही सगळे एकत्र येऊन आज जी निषेध सभा झाली, या सभेमध्ये आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. पोलीस प्रशासनाचाही निषेध केलेला आहे, कारण पोलीस इथलं कामच करत नाही.
पोलिसांचं फक्त पाकिटावर लक्ष आहे, आरोपीवर लक्षच नाही, कुठल्या कुठल्या गुन्ह्याकडे लक्ष नाही. खरं तर ही घटना घडल्यानंतर ज्या पद्धतीचे गुन्हे अपेक्षित होते त्याच्यामध्ये इंडियन पिनल कोड 354 प्लेन बसतोय, 354 सी बसतोय आणि 354 डी सुद्धा बसतोय.
तिसगावमध्ये जी महिलांच्या विरोधात अन्याय अत्याचाराची घटना घडलेली आहे, या घटनेच्या विरोधात दलित महासंघाच्या वतीने आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं इथे निषेध सभेचं आयोजन केलेलं होतं. खरं तर इथं आज मोर्चा होता, आंदोलन करायचं होतं, परंतु इथं शासनानं परवानगी दिली नाही म्हणून निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे. आणि या निषेध सभेमध्ये आम्ही असा ठराव केलेला आहे की जर हे जे गुन्हेगार आहेत या गुन्हेगारांच्या वरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे.
देशाचा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीला झाला आणि 27 जानेवारीला या दलित महिलांचं शौचाला गेलेल्या ठिकाणी ड्रोनद्वारे चित्रीकरण केलेलं आहे. अशा या विकृत मानसिकतेच्या आणि लिंगपिसाट प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज तिसगावमध्ये जाहीर सभा घेण्यात आली, निषेध सभा. आणि या सभेद्वारे आम्ही प्रशासना शासनाला चेतावणी देतो की अशा प्रवृत्तीचा बिमोड करण्यासाठी दलित महासंघ MAHARASHTRA भर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल.
27 जानेवारी 2024 रोजी साडेपाचच्या सुमारामध्ये आमच्या ज्या दलित महिला शौचालयास उघड्यावर गेल्या असता या चार नराधमानं ड्रोनच्या साहाय्यानं त्यांचं जे चित्रीकरण अश्लील असं चित्रीकरण केलं, त्याबाबत आम्ही पाथर्डी पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु सदरचा गुन्हा हा आमच्या कार्यकर्त्यांना त्यांना पकडलं, त्याला जातीवाचक शिवीगाळ केली म्हणून फक्त अॅट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. या गुन्ह्याच्या बाबतीत एक वेगळा मार्ग निघावा म्हणून एक अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावर प्रथमदर्शनी सायबर क्राईमचे गुन्हे दाखल व्हावे, 354 ड सारखा गुन्हा दाखल व्हावा आणि आरोपींना तातडीनं अटक व्हावी म्हणून या ठिकाणी आज निषेध सभेचं आयोजन केलेलं आहे.
या घटनेचा निषेध व्यक्त करत शिवाजीराव बुलाखे, वसंतराव सकट, सीताराम शिरसाट, सुभद्रा ससाणे यांच्यासह अनेक जणांनी न्याय देण्याची मागणी भाषणातून व्यक्त केली आहे. यावेळी कडूबाबा लोढे, मदिना शेख, छाया शिंदे, अनिता खंडागळे, सुरेखा शिंदे, शहानूर शेख, सतीश साळवे, मंडलाधिकारी प्रमोद काटरनवरे यांच्यासह गट नंबर 296 मधील रहिवासी महिला पुरुष मोठ्या संख्येनं या निषेध सभेप्रसंगी उपस्थित होते.
या घटनेचा तपास करून दोषींवर कायद्यानुसार वाढीव कलमे लावून कुणालाही पाठीशी घालणार नाही असं आश्वासन सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांनी दिलं आहे. आंदोलकांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांना निवेदन देऊन निषेध आंदोलन स्थगित केलं. या घटनेचा पुढील तपास Ahmednagar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे करत आहेत. प्रतिनिधी Bhimsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.